जर तुम्ही होतकरू नवरा असाल <laughs> माझा, तर वटपौर्णिमेचा उपवास हा तुमच्यासाठी मॅन्डेटरी आहे. जर मी केला तर तुम्हालाही करावाच लागेल.
ही फर्स्ट कंडिशन आहे. अजून येतील एक एक, थांबा तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका तुझी माझी जमली जोडीच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी shamika. हाय रेवती, कशी आहेस?
हाय, मस्त.
कसं चाललंय शूट?
खूप उकडतंय पण मस्त चाललंय.
आणि vat purnima चं शूट चालू आहे, त्याच्यामुळे रेवती आज छान मस्त साडीमध्ये आहे.
साडीमध्ये आणि शिवाय मी बन्स वगैरे खूप तयार झाली आहे.
या
युजली मी अशी नसते. युजली मी असे छान स्ट्रेट केस वगैरे असतात shamikaचे. आज shamika अशी का तयार होऊन आली ह्याचा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी serial बघा.
पण shamikaचं आम्हाला कळलं की छान रेडी झाले. रेवती साधारण अ, कोणत्या कपड्यांमध्ये जास्त कम्फर्टेबल असते? म्हणजे साडी वगैरे आवडतं का वेस्टर्नमध्ये जास्त कम्फी फील करते?
ॲक्च्युली मी वेस्टर्नपेक्षा जास्त साड्या नेसते, कारण माझ्या प्रत्येक शोमध्ये मी आजवर साड्याच नेसल्या. सो गेले पाच सहा वर्ष I think me almost रोज म्हणजे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजपैकी आपण समजूया थ्री थर्टी डेज चला <laughs> मी साडीच नेसते. सो I think सगळ्यात जास्त कपडे म्हणून मी साडी नेसते.
आता सवय झाली असेल.
आता सवय झाली आहे.
आणि
पण पर्सनल आयुष्यात जास्त मला वेस्टर्नमध्ये लोकं बघतात आणि स्पेशली माझी एक मैत्रीण आहे सायली देवधर, तर सेटवर जेव्हा मी असंच रोज मी शॉर्ट्स किंवा असंच काहीतरी ड्रेस वगैरे असं जीन्स वगैरे घालून जायचं आणि अचानक एक दिवस मी कुर्ता घालून गेले तर तिचं तिचं असं झालं होतं की अगं काय झालं, सगळं ओके आहे ना, अचानक तू या कपड्यांमध्ये का? सो असं होतं ते पर्सनल आयुष्यात. पण I prefer saris.
आता सेटवरती बघते मी आल्यापासून एवढी मेहनत चालू आहे, इतकं गरम होत आहे आणि त्यात तुम्ही सगळे सीन करताय. आता साधारण shamika म्हणून किती रुळली आहे सेटवरती? आपण मागच्याच भेटलो होतो तेव्हा जस्ट तिचा पहिलाच दिवस होता तेव्हा, आणि तेव्हा आपण गप्पा मारलेल्या. कट्टू आता झाले मला वाटते पंधरा वीस दिवस झाले असतील.
हो, पंधरा दिवस झाले I think. मी खूप छान रुळले. मी पहिल्याच दिवशी म्हणजे तुम्ही पण आलात, I think तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे घेऊन गेलात, संध्याकाळपर्यंत माझे जोक्स सुरू झाले होते आणि आता माझ्या बरोबरीने आमचे जे डिरेक्टर आहेत ते सुद्धा जोक्स मारायला लागले.
हां.
सो I think मी खूप छान, माझे जोक्स आले म्हणजे मी रुळले. <laughs>
आणि आता लवकरच मालिकेला पाचशे भाग मालिकेचे पूर्ण होणार आहेत. सो मला वाटतं ही खूप भारी गोष्ट आहे. येस, आणि अ, मला मस्त वाटतंय की तू या जर्नीमध्ये तू आली आहेस आता. सो आपण म्हणू शकतो की तुझ्या मालिकेचे पाचशे भाग पूर्ण होणार आहेत आता. सो काय आता साधारण सेटवरती काय काय पार्टीचा मूड असेल आणि सगळं?
हो, त्याचं सेलिब्रेशन तर नक्कीच होईल काही ना काही, कारण क्रूची आणि सगळ्यांचीच खूप मेहनत आहे. शिवाय आमची आमची एक पर्सनल पार्टी पण आमची आमचं प्लॅन करणं चाललंय, बघूया ते कसं वर्कआउट होत आहे. पण छान वाटतंय मला. मी नवीन आली आहे पण मला असं कोणी जाणव जाणीव करून दिली नाही की बाबा तू नवीन आहेस किंवा असं लेफ्ट आउट फील नाही होतं मला. सगळेजण खूप छान आहेत आणि छान सपोर्ट करतायत, छान म्हणजे इन्क्लूड करून घेतात मला प्रत्येक गोष्टीमध्ये. So every everything is good.
बरं, आता vat purnima चं शूट आहे आज, सो माझ्याकडे ना काही रॅपिड फायर क्वेश्चन्स आहेत वटपौर्णिमेसाठी, तर तुला सांगायचं आहे हे की ते, these or that. Okay, मी तुला ऑप्शन्स देईन. हां, इझी आहे. अ, वट सावित्री की वट असणारी?
वट सावित्री की ओ वाव, वट असणारी.
वट असणारी. ओके.
वट असणारी.
मन लावून उपवास करणारी की उपवासाच्या नावाखाली फेवरेट फूड ऑर्डर करणारी?
उपवासाच्या नावाखाली फेवरेट फूड ऑर्डर करणारी. हे मला असं का वाटतं मी स्वतःबद्दल सांगते?
फ्युचरमध्ये जर का कधी वटपौर्णिमेचा उपवास केलास तर अ, तो हां, कधी ना कधी तर तो अ, नवऱ्यासाठी खरंच असं म्हणतात ना, जसं वे- आपण काहीतरी प्रेयर करतो किंवा असं, तर ते त्याच्यासाठी असेल खरंच की अ, सासूबाई आणि लोकांना इतरांना इम्प्रेस करायला असेल?
कधी ना कधी करेन, कधी ना कधी करेन. नाही, I think ही गोष्ट मी असं प्रेमापोटी नवऱ्यासाठी करेनच, पण मी त्यालाही करायला लावेन. ऍक्च्युली करायला लावेनपेक्षा त्यांनीही केलं पाहिजे तर मी करेन.
केलं अट आहे ही, हे लक्षात ठेवा बघणाऱ्यांनी, ही तिची एक अट आहे.
हा, बघणाऱ्यांनी बघणाऱ्यांनी लक्षात ठेवा, जर तुम्ही होतकरू नवरा असाल <laughs> माझा तर वटपौर्णिमेचा उपवास हा तुमच्यासाठी मॅन्डेटरी आहे. जर मी केला तर तुम्हालाही करावाच लागेल.
ही फर्स्ट कंडिशन आहे. अजून येतील एक एक, थांबा तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. पण vat purnima ला व्रत करतात, तर व्रत साधारण तुझ्यासाठी कसं, म्हणजे व्रत म्हणजे तोंड बंद ठेवायचं की मनातलं सगळं बोलून टाकायचं, काय करशील?
अरे बापरे, हे छान होतं. मनातलं सगळं बोलून टाकायचं. I think जितकं मोकळं आपण असतो तितकं बरं असतं. बोलून टाकायचं.
जर का वडाचं झाड बोलत असतं तर त्या झाडाने तुझ्या एका सीनसाठी काय कॉम्प्लिमेंट दिली असती? आता जो केलास आहे वडाच्या झाडाखाली सीन.
हा, अरे shamika काय दिसतेस? होणार, खूप कॉन्ट्रोवर्शियल होणार आहे की स्वतःबद्दलच किती बोलते.
ओके, एक लास्ट क्वेश्चन. व्रतासाठी काय पण असं जर का तुला एक चॅलेंज दिलं तर तू काय करशील? तुझ्या इन म्हणजे तुझ्या फ्युचर पार्टनरसाठी काय करायला आवडेल तुला?
फ्युचर पार्टनरसाठी मला काय करायला आवडेल? मी एकतर मला खायला खूप आवडतं, सो जर ते सॅक्रिफाईस करून मी जर तुझ्यासाठी उपाशी राहणार असेल तर I think हे सगळं दिस is everything. <laughs> याहून जास्त मी काही करू शकत नाही बाबा, हे खूप आहे.
सो इथे रॅपिड फायर संपलेलं आहे आणि छान छान उत्तरं दिलीस, त्याच्यामुळे मज्जा आली मला.
येस, मला पण वेगळं होतं हे काहीतरी.
है ना?
म्हटलं vat purnima चं कसं काय रॅपिड फायर असू शकतं? You are very creative.
है ना?
टाळ्या.
Thank you, thank you.
Nice.
Yes, shamika म्हणून तुझी एंट्री झाली आणि ना अ, म, काम तर तू मस्तच करतेस आणि प्रोमो मी तुला आधी पण सांगितलेलं की छान होतं, पण तरी ना लोकांचं एक असतं ना की असं दोघात तिसरा कोणतरी आलं की त्यांना एक फार असतं की का आता काय करणार हे ते, तर अशा ना खूप कमेंट्स येत आहेत. तर मला वाटतं ते कामाची एक पोचपावती पण असते ॲक्च्युली. तर तुला असं साधारण आता किती डी एम्स किंवा किती किती कमेंट्स आलेले आहेत?
कमेंट्स तर खूप ठिकाणी आहेत, म्हणजे इव्हन यूट्यूबवर आमचे जे एपिसोड्स असतात त्याच्या खाली मी बघते, आमचे प्रोमोज जे इंस्टाग्रामवर वगैरे सगळी सगळीकडे मी ते कमेंट्स वाचतीये की सई देवांशच्यामध्ये तुम्ही अजून एक, म्हणजे हिची काय गरज होती, हिला कशाला घेऊन आलायत वगैरे, असं सगळं मी वाचते.
हां.
पण आता ती मालिकेच्या पुढच्या ट्रॅकची गरज होती की काहीतरी असं छान व्हावं सिरियलमध्ये, <laughs> काहीतरी वेगळं व्हावं मे बी, म्हणून मी आली आहे.
हम्म.
आणि ठीक आहे, म्हणजे ट्रोल्स विल्स तर काय आपण नाही लक्ष देत त्याच्याकडे. पण मी एवढंच म्हणेन की मी आली आहे तर उगाच असं नका बघू माझ्याकडे की अरे बापरे कोण आले आणि हिला का आणले. त्यापेक्षा काम बघा, कामाबद्दल बोला, कामाबद्दल सांगा.
हम्म.
<laughs>
सो येस, मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि I hope की लवकरात लवकर अजून असेच छान छान खूप सारे एपिसोड्स होतील, हजार होतील, तेव्हा सुद्धा आपण भेटू आणि त्यावेळेस पण इंटरव्ह्यू करू आणि त्याच्या आधीमध्ये तर मी येतच राहीन, तेव्हा गप्पा मारूच. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thank you so.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.